हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण मार्च दोन हजार पंचवीसची पेपर सोडवायला सुरुवात केलेली आहे. क्वेश्चन नंबर तीनला आलेलो आहोत. चला तर मग क्वेश्चन नंबर तीन पाहूया. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत चला, कारण तुमचा व्हिडिओ पुढचा व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळून जाईल आणि अभ्यास करणं सुलभ जाईल. चला तर मग बघा काय सांगितलेलं आहे तिसरा ए मधला. श्री माणिकलाल यांनी शंभर रुपये दर्शनी किमतीचे तीनशे शेअर्स एकशे वीस रुपये हे सगळं कृती दिलेली आहे त्यांनी. अर्थात इथून आपण काय करायचं असतं, ही कृती पुन्हा उत्तरपत्रिकेमध्ये लिहून काढायची असते, हे विसरू नका. दर्शनी किंमत शंभर, शेअरची संख्या तीनशे, शेअरचा बाजारभाव एकशे वीस रुपये, शेअरचा बाजारभाव शेअरचा बाजारभाव किती आहे? शेअरचा बाजारभाव एकशे वीस रुपये आहे. शेअरची संख्या किती आहे? तीनशे. यांचा गुणाकार फक्त करायचा आहे. बार त्रिक छत्तीस हे इथं करून पण दिलेलं आहे. आता इथं दर्शनी किंमत, दर्शनी किंमत किती आहे? शंभर रुपये. लाभांशाचा दर किती आहे? लाभांशाचा दर इथं किती आहे? सात टक्के. म्हणजे इथं सात छेद शंभर, शंभरला शंभर इथं गेलं, इथं सात त्यांनी दिलेलंच आहे. एकूण लाभांश सात त्रिक एकवीस, एकवीस हजार, सॉरी एकवीसशे आला. मग परताव्याचा दर विचारलेला आहे, एवढ्याच जागा भरायच्या आहेत. इथं बघा आता एक दोन एक दोन एक एक, आता दोनशे दहाला छत्तीसनं भागायचं आहे. दोनशे दहाला छत्तीसनं भागावं लागणार आहे. बघा ते भागून आपल्याला काढावं लागणार आहे उत्तर काय ते. दोनशे दहा भागिले छत्तीस, बेन भाग जातोय किंवा तीन जातोय, तीन एके तीन, तीन सत्ते एकवीस, तीन एके तीन, तीन दुनी सहा. पुन्हा कशाने जातोय? बेन, बे एके बे, बे त्रिक सहा, एक उरला बे पंचे दहा, बे सक्क बारा. आता डायरेक्टला पस्तीस न सहाला भागलं पाहिजे. बघा पस्तीस भागिले सहा, अं, साई पंचे तीस, साय साय छत्तीस, एकच मिनिट बाळांनो, साई पंचे तीस बरोबर का? पाच उरले पॉइंट झिरो, पुन्हा साई पंचे तीस, साई अठ्ठे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस म्हटल्यानंतर उरले पुन्हा दोन, साई त्रिक अठरा असं वाढत जाणार, पुन्हा दोन उरणार, म्हणजे दर किती येणार? पाच पॉइंट त्र्याऐंशी टक्के एवढा दर येईल. आहे की नाही सोपं बाळांनो, समजलं ना तुम्हाला? चला तर मग याच्या पुढचं गणित आपण बघूया काय दिलेलं आहे ते. कारण काय आहे, ही कृती सगळी पुन्हा उतरून घ्यावी लागणार आहे, हे लक्षात तुमच्या असू द्या.
ही कृती ही कृती पुन्हा पेपरमध्ये उतरून घ्यावी लागते. मी वेळ आपला जातोय, वेळ वाचवण्यासाठी मी ही कृती काय केलेली अगोदरच लिहून ठेवलेली होती. चला तर क्वेश्चन ए मधला, कारण तेवढाच वेळ थोडासा वाचला आपला. क्वेश्चन पुढे जाऊया. पुढचा क्वेश्चन काय आहे बघा. क्वेश्चन ए मधला दुसरा आकडा, अंकांची पुनरावृत्ती न करता. पुढचा प्रश्न, अंकांची पुनरावृत्ती न करता. पहिला झाला, यातला दुसरा, अंकांची पुनरावृत्ती न करता न करता दोन तीन पाच असे अंक दिलेले आहेत. या अंकापासून दोन अंकी संख्या तयार केली. या अंकापासून दोन अंकी संख्या तयार केली, दोन अंकी संख्या तयार केली तयार केली तर विषम संख्या मिळण्याची संभाव्यता, तर विषम संख्या मिळण्याची संभाव्यता मिळण्याची संभाव्यता काढण्यासाठी काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा असा प्रश्न दिलेला आहे. बघा, खालील कृती आपल्याला काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. मग कृती काय दिली आहे बघा, कृती इथं कृती दिलेली आहे. समजा नमुना अवकाश यस आहे, समजा नमुना अवकाश यस आहे, नमुना अवकाश यस आहे, म्हणून यस बरोबर काय दिलेलं आहे त्यांनी, तेवीस, पंचवीस, बत्तीस आणि इथं डॉट दिलेला आहे बावन्न आणि इथं त्रेपन्न दिलेली आहे. हे आपल्याला सोडवायचं आहे. त्यानंतर नंबर ऑफ यस बरोबर दिलेला आहे सहा. त्यानंतर घटना ए, ती संख्या विषम असणे, ती संख्या विषम असणे, ती संख्या विषम असणे म्हणून ए बरोबर तेवीस पंचवीस, इथं पण आपल्याला काय दिलेलं आहे त्रेपन्न. नंबर ऑफ ए बरोबर चार दिलेला आहे. प्रॉबॅबिलिटी ए बरोबर सांगितलेलं आहे. संभाव्यता ए बरोबर इथं आपल्याला ड्रॉप दिलेला आहे, छेदस्थानी नंबर ऑफ एस दिलेला आहे. म्हणून प्रॉबॅबिलिटी ए म्हणजेच एची संभाव्यता बरोबर काय केलेलं आहे त्यांनी, इथं सहा दिलेला आहे, इथं ड्रॉप सोडलेला आहे, म्हणून प्रॉबॅबिलिटी ए बरोबर इथं ड्रॉप सोडले, इथं तीन लिहिलेलं आहे. बघा आता इतकं सोपी ही गणितं असतात, अतिशय सोपी गणितं आहेत. इथं बघा आपण कसं करतो, तेवीस आणि पंचवीस आहेत, पुन्हा तीन न धरून बत्तीस आणि पस्तीस, बत्तीस आणि इथं काय पाहिजे होतं पस्तीस, पुढच्या तर संख्या आहेत. मग आता विषम संख्या इथं कुठली नाही, इथं पस्तीसच नाही, इथं पस्तीस म्हणजेच नंबर ऑफ ए बरोबर चार झाले. Number of A, number of A upon number of S, number of A किती आहे चार, बेदुनी चार, बेत्रिक सहा, म्हणून इथे किती येणार दोन छेद तीन. बघा इतकं फक्त काय करायचं आहे, हे लिहून काढायचं आणि आपल्याला भरावं लागणार आहे बाळांनो, इतकं हे सोपं आहे. चला तर तिसरा, आता हे दोन झाले कशातले, प्रश्न ए मधले. आता प्रश्न बी, बी काय सांगितलेलं आहे बघू. खालीलपैकी हा प्रश्न बी आहे. एकच मिनिट हा, कारण हे थोडंसं शाय शाईचं प्रॉब्लेम व्हायलाय बाळांनो, शाई निघेना फळ्यावरची, कारण चुकीची शाई आलेली आहे. चला बघा पुढचं काय सांगितलेलं आहे ते. खालीलपैकी कोणतेही प्रश्न तिसरा ब, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा असा प्रश्न दिलेला आहे. खालीलपैकी तिसरा बी, क्वेश्चन तीन बी, क्वेश्चन तीन बी, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा असं सांगितलेलं आहे. पहिला एक आकडा काय आहे बघा. खालील एक सामायिक समीकरण क्रेमरच्या साहाय्याने सोडवा. तिसऱ्या बीतला हा पहिला आकडा आहे. खालील एक सामायिक समीकरण, एक सामायिक समीकरण क्रेमरच्या साहाय्याने सोडवा, क्रेमरच्या साहाय्याने सोडवा असा सांगितलेला आहे प्रश्न. बघा काय दिलेलं आहे, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अठरा आणि त्या जोडीला समीकरण दिलेलं आहे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच. आता हे काय करायचे आहेत आपल्याला, सोडवावे लागणार आहेत. इथं कृती वगैरे काही दिलेली नसते. काय करायचं, उत्तर सोडवताना एकाखाली एक लिहून घेऊया. पहिल्यांदा चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अठरा आणि तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच. आता काय येणार, ए वन ए टू, म्हणून ए वन बरोबर काय असणार आहे चार, ए टू बरोबर तीन, बी वन बरोबर तीन, बी टू बरोबर वजा दोन, सी वन बरोबर अठरा, सी टू बरोबर सी टू बरोबर पाच. पहिल्यांदा डिटर्मिनंट डी ची व्हॅल्यू काढायची असते. कशी काढणार डी ची व्हॅल्यू? बी कुणाला बोलवतो पहिल्यांदा, ए ला, म्हणून A one A two, B one B two. A one ची किंमत चार, तीन, बी वन तीन आणि वजा दोन. आता काय करावं लागणार आहे, तिरकस गुणाकार, चार गुणिले वजा दोन वजा तीन गुणिले तीन. बघा आता चार दोन्ही आठ, तीन त्रिक नऊ, म्हणून डी बरोबर किती व्हॅल्यू येणार सतरा. कसली सतरा, वजा सतरा. आता काय काढावं लागणार आपल्याला, डी एक्स. डी एक्स बरोबर डी एक्स बरोबर व्हॅल्यू काढत असताना आता कुणाला बोलावतो, सी ला, म्हणून पहिल्यांदा सी वन येणार, C one C two B one B two. C one अठरा पाच, बी वन तीन आणि बी टू वजा दोन. तिरकस गुणाकार करायचं, अठरा गुणिले वजा दोन वजा तीन गुणिले पाच.
अठरा गुणिले वजा दोन, अठरा दोन्ही छत्तीस, पाच त्रिक पंधरा, या दोन्हींचा गुणाकार म्हणून डी एक्स बरोबर किती आलं बघा, सहा आणि पाच अकराशे एक हातच्याला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच, काय आलं वजा एकावन्न. ही कशाची व्हॅल्यू आली आपल्याला? डी एक्सची. आता कशाची काढायची आपल्याला? डी वायची काढायची आहे. डी वायची काढताना कोण कोण येणार? ए आणि सी. इथंच काढूया. डी वाय बरोबर A one A two C one C two. A one किती आहे बघा, ए वन आहे चार तीन, सी वन अठरा आणि इथं पाच. तिरकस गुणाकार करायचा, चार गुणिले पाच वजा अठरा गुणिले तीन, पाच चौक वीस, अठरा त्रिक चोपन्न. मग बघा चोपन्न मधनं किती घालवायचे आहेत आपल्याला? वीस घालवायचे आहेत. किती उरणार? वजा चौतीस. वजा चौतीस ही कशाची किंमत आली? डी वायची. म्हणून आता एक्स बरोबर कसं काढून घ्यायचं? म्हणून आता एक्स बरोबर जागा नाही म्हणून असं सोडवलंय बाळांनो. एक्स बरोबर D X upon D. D एक्सची value किती आहे आपली? वजा एकावन्न छेद डीची व्हॅल्यू किती आहे? वजा सतरा. वजा वजा अधिक सतरा त्रिक एकावन्न म्हणजे तीन आलं एक्स बरोबर. वाय बरोबर कसं काढणार? D Y upon D, D Y upon D. मग डी वायची व्हॅल्यू काय आहे? डी वायची व्हॅल्यू डी वायची व्हॅल्यू आपली वजा चौतीस, वजा चौतीस छेद डीची व्हॅल्यू काय आहे? वजा सतरा. सतरा एके सतरा, सतरा दुनी चौतीस, म्हणून वाय बरोबर किती आले? दोन. कारण वजा वजा अधिक होतात, म्हणून एक्स बरोबर तीन आणि वाय बरोबर दोन ही किंमत आली आपल्याला. तीन मार्क्स अगदी इझिली मिळून गेले, होय की नाही बाळांनो? चला तर मग आता पुढचं गणित. हे बी मधला पहिला आकडा झाला. बी मध्ये किती आकडे आहेत ते बघूया. दुसऱ्या बी मध्ये दोन उपप्रश्न सोडवायला सांगितलेत म्हटल्यानंतर तीन आकडे असणार आहेत. आता सूत्राचा उपयोग करून खालील वर्ग समीकरण सोडवा म्हणून सांगितलंय. तिसरा आकडा, सूत्राचा उपयोग करून तिसरा आकडा, सूत्राचा उपयोग करून एक सामायिक समीकरण क्रेमरचं हे पहिलं होतं, आता हे दुसरं आहे बहुतेक, हे दुसरं आहे. कुठलं आता सोडवणार हे दुसरं आहे आपलं, तिसऱ्या बीतलं हे दुसरं आहे. सूत्राचा उपयोग करून सूत्राचा उपयोग करून सूत्राचा उपयोग करून खालील वर्ग समीकरण सोडवा. खालील वर्ग समीकरण सोडवा असा विचारलेला आहे. कितवा आहे क्वेश्चन? तिसऱ्या बी मधला दुसरा आकडा. वर्ग समीकरण काय दिलेलं आहे बघा, एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा तीन बरोबर झिरो. हे काय करायचंय आपल्याला आता सोडवावं लागणार आहे. बघा काय करायचं, उत्तर लिहिताना लिहायचं एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा तीन बरोबर झिरो ची तुलना कशा बरोबर करायची, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो याच्याशी करायची. म्हणून ए बरोबर किती येणार एक, बी बरोबर किती येणार वजा दोन, सी बरोबर किती येणार वजा तीन. कारण हे वर्ग समीकरण सूत्राचा उपयोग करून सोडवायचं आहे, बरोबर का नाही, हे लक्षात ठेवायचं. सूत्राचा उपयोग काय कोणत्या प्रकारे सोडवायला दिलेला आहे हे शांत डोक्याने वाचणं फार गरजेचं असतं. मग कशाची किंमत काढायची, बी वर्ग वजा चार ए सी ची, बरोबर का, पहिल्यांदा तीच काढली पाहिजे. म्हणून बी वर्ग वजा चार ए सी, बी ची किंमत वजा दोनचा वर्ग वजा चार गुणिले ए ची किंमत एक गुणिले सी ची किंमत वजा तीन. वजा दोनचा वर्ग धन असतो, तिन्ही चौक बारा वजा वजा अधिक झाले बारा आणि चार किती आले सोळा. म्हणजे बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत किती आली आपल्याला मिळाली सोळा. आता ही सूत्रामध्ये ठेवली पाहिजे. सूत्र काय आहे, एक्स बरोबर एक्स बरोबर वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. हे सूत्र आपल्याला पाठ असलंच पाहिजे. मग बघा आता इथं एक्स बरोबर किमती भरूया. बी ची किंमत किती आहे इथं वजा दोन वजा वजा दोन अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत सोळा आहे, दोन गुणिले ए ची किंमत किती आली आहे, किती आहे एक. मग इथं एक्स बरोबर आणि एकदा लिहिते, इथं अधिक आलं वजा वजा अधिक आलं, अधिक वजा, इथं वर्गमूळ निघतं सोळाचं किती निघतं चार, छेद इथं एक आहे, दोन एक के दोन, म्हणून एक्स बरोबर दोन वेळा किमती मांडाव्या लागणार, एक्स अधिक चार छेद दोन आणि एक्स बरोबर दोन वजा चार छेद दोन, एक्स बरोबर चार आणि दोन सहा छेद दोन, बेत्रिक सहा, एक्स बरोबर तीन. आणि इथं चार मधून दोन गेले, दोन वजा दोन छेद दोन, म्हणून एक्स बरोबर वजा एक. ह्या काय आल्या उकली कशाच्या सूत्राचा उपयोग करून सोडवलेल्या समीकरणाच्या, एक्स बरोबर तीन आणि एक्स बरोबर वजा एक. हे कितवं आहे? दुसरं गणित आहे. आता त्यातलं मग तिसरं गणित काय दिलेलं आहे बघा, तीन मुलगे व दोन मुली यांच्यातून, हे काय करूया पुसूया आणि पुढचं घेऊया तिसरं. अगदी उत्तरासहित प्रश्नासहित तुम्हाला लिहून द्यायला लागलेली आहे, त्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस होते, शिवाय गणित काय आहे ते कळतं बाळांनो. तिसरा, तीन मुलगे व दोन मुली, तीन मुलगे व दोन मुली, दोन मुली यांच्यातून दोघांची, यांच्यातून दोघांची एक समिती बनवायची आहे, एक समिती बनवायची आहे. तर खालील घटनांची संभाव्यता काढा. तर खालील घटनांची संभाव्यता काढा. सोपं आहे. घटना ए काय दिलेली आहे बघा, घटना ए दिलेली आहे, कमी समितीत कमीत कमी, समितीत कमीत कमी कमीत कमी एक मुलगी असणे, एक मुलगी असणे. आणि घटना बी दिलेली आहे, संभाव्यता आपल्याला काढायची आहे बाळांनो. समितीमध्ये एक मुलगा व एक मुलगी असणे, समितीत एक मुलगा व एक मुलगी असणे.
असं दिलेलं आहे. आता याप्रमाणे आपण काय तयार करायचंय? समिती तयार करायची आहे. मग आता इकडे लक्ष द्या, उत्तराला सुरुवात करूया. काय करूया बघा, तीन मुलगे म्हणजे कसे येणार? बी वन, बी टू आणि बी थ्री, आणि दोन मुली म्हणजे जी वन आणि जी टू यांची समिती बनवायची आहे. यांची समिती बनवायची आहे, बरोबर का? यांची समिती बनवायची आहे. मग पहिल्यांदा नंबर ऑफ एस बनवून घ्यावं लागणार. कसे येणार? ह्या दोन्ही बी वन बी टू, त्यानंतर बी टू बी थ्री, त्यानंतर पहिलं आणि शेवटचं B one B three. Direct ही पण लिहून घेऊया, जी वन जी टू. आता काय करायचं बघा, यामध्ये कॉमा असणं गरजेचं आहे, इथं बारीक स्वल्पविराम देणं गरजेचं आहे. बघा आता इथं हे बी वन घ्यायचं, जी वनला B one G one, B one G two, B one G two. आता काय करायचं, हे B two G one, B two G one, B two G two, B two G two. आता बी थ्री वर आलं, B three G one, B three G one आणि B three G two, B three आणि जी टू. किती झाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, म्हणजे नंबर ऑफ एस बरोबर किती आले? दहा. आता काय लिहायचं? प-, पहिली घटना, घटना ए, घटना ए, समितीत कमीत कमी एक मुलगी, समितीत कमीत कमी एक मुलगी. आता एक मुलगी म्हणजे काय बाळांनो? कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त किती पण मुली चालतात, कमीत कमी एक तर मुलगी पाहिजे. म्हणजे याचं कसं येणार बघा, इथून हे सगळे येणार, इथून जे येणार ते इथपर्यंत सगळे येणार. म्हणजे कसं येणार बघा, ए घटना G one G two B one, जिथं जी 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 आहे तिथं सगळे येणार, B two G one B two G two B three G one त्यानंतर बी थ्री जी टू. किती झाल्या? एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. कुठलं तरी एक राहिले. A B one G one, B B one G two राहिले, बी वन जी टू, हां B one G one, B one G one राहिलेलं आहे. B one G one, B one G two, B one B one G two लिहिले, बी वन जी वन राहिलेलं आहे, बी वन जी वन. किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. म्हणजे नंबर ऑफ ए बरोबर किती आल्या? सात. म्हणजेच प्रॉबॅबिलिटी ए बरोबर काय येणार? नंबर ऑफ ए छेद number of S. Number of A किती आहेत? सात. नंबर ऑफ एस दहा. म्हणजे प्रॉबॅबिलिटी ए म्हणून प्रॉबॅबिलिटी ए बरोबर काय येणार? सात छेद दहा. आली का? आता काय करायचंय आपल्याला? पुढचं काढायचंय. चला मग पुढचं काढूया. कुठली प्रॉबॅबिलिटी काढायची आपल्याला आता? दुसरी. दुसरी काय दिलेली आहे बघा आता इथं. दुसरं दिलेलं आहे घटना बी. घटना बी, समितीत एक मुलगा व एक मुलगी असणे. समितीत एक मुलगा व एक मुलगी असणे. आता इथं फक्त एकच कमी होते, कोणती? ही तेवढी कमी होते, एक मुलगा आणि एक मुलगी. म्हणजे इथून हे सगळे येणार, म्हणजे सहा, एक दोन तीन चार पाच सहा येणार. म्हणजे कसं येणार? बीचं B one G one, B one G two, त्यानंतर बी टू जी टू, त्यानंतर बी थ्री जी वन, त्यानंतर बी थ्री जी टू. एक दोन तीन चार पाच असं का व्हायला लागले. B one G one, B one G two, त्यानंतर एक राहिले, कुठलं राहिले? बी टू जी वन राहिले, B two G one, B two G one हे राहिलेलं आहे. B two G one, B two G one.
बघा इथं B one G one, B one G one, त्यानंतर B one G two, B one G two, त्यानंतर इथं B two G one, B two G two, B two G two, B three G one, B three G one आणि हे शेवटचं असे नंबर ऑफ बी बरोबर किती आले? सहा. म्हणून प्रॉबेबिलिटी बी बरोबर काय येणार? नंबर ऑफ बी छेद नंबर ऑफ एस. मग बी किती आहेत? सहा. नंबर ऑफ एस किती आहेत बाळांनो? दहा. बे एके बे, बे त्रिक सहा आणि बे पंचे दहा म्हणजे तीन छेद पाच. म्हणजेच प्रॉबेबिलिटी बी बरोबर किती आलं? तीन छेद पाच. आहे की नाही सोपं बाळांनो?